नमस्कार, मी श्रद्धा आवारे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मनपा निवडणूक काळात भाजपाच्या जाहीरनाम्यात उपरोक्त सोसायटीच्या रस्त्याचा व बंदिस्त गटारा बनवण्याचा उल्लेख नगरसेविका उपेक्षा भोईर यांनी केला होता. त्याची संकल्पपूर्ती रविवारी रस्त्याच्या भूमिपूजनाने नगरसेविका यांनी केली. यावेळी त्या म्हणाल्या की माझ्या जाहीरनाम्यातील वचनांची मी पूर्तता शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करेन. त्याचाच एक भाग आजचा होता. नगरसेवक निधीतून दहा लाख रुपयांचा खर्च या रस्त्यासाठी लावण्यात आला आहे. अजूनही काही सोसायट्या व प्रभागातील अंतर्गत रस्ते, बंदिस्त गटारी यांचाही कामे लवकरात लवकर करू असे त्यांनी सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय नगरसेवक सुरेश भोईर, सरचिटणीस मोहने मांडा मंडळाचे शक्तिवान भोईर, सुरेश खांबोरकर, पुराणिक सर, विजय आव्हाड यांनी परिश्रम केले. तर अमोल केदार, सुशांत पाटील, किरण पाटील, साईनाथ भोईर, निरंजन शेंबेकर, वैभव किस्मतराव, गौरंग महाजन, शरद जोशी, बबन कांबळे, शांताराम महाजन, गोपीनाथ सांबरे, महिला आघाडीच्या स्मिता सरदेश पांडे, कल्पना शेंबेकर, सुनीता पाठक, यशोदा पाटील, प्रभा नरसिंहन इत्यादी कार्यकर्त्यांनी व सोसायटीचे अध्यक्ष, सचिव, सदस्य, महिला मंडळ यांनी विशेष मेहनत घेतली.
तेवढ्याच गतीने, तेवढ्याच कार्यक्षमतेने त्यांची कामं चालू आहेत. कामाचं थोडंफार स्वरूप बदललं असेल, मोठी कामं नसतील पण छोटी कामं असतील, पण ही कामं प्रत्येक गल्लोगल्लीत आणि ज्या मोठमोठ्या सोसायटी आहेत त्या ठिकाणी आज संपन्न होताना आपल्याला दिसतात. या नगरपालिकेकडनं आणि नगरसेवक त्यांचा जो निधी असतो तो निधी त्या ठिकाणी ते योग्य पद्धतीने खर्च करत असतात. मी त्यांना त्यांच्या कामासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नगरपालिकेकडे सतत पाठपुरावा करून विनस अपार्टमेंट ते साई कॉर्नर आणि प्रतीक्षा अपार्टमेंटपर्यंत पेवर ब्लॉक लावून आणि जी साईडची गटर आपल्याला आज आपण साईडला दिसते ती पूर्णतः आपल्याला बंदिस्त करून आम्ही या निधीतून बंदिस्त करून देणार आहोत. आणि खरं बघायला गेलं तर आज जो डोंबिवली बँकेतला जो हा परिसर आहे आणि तिथली जवळजवळ बरीचशी कामे, जवळजवळ आम्ही ऐंशी नव्वद टक्के कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षात आणि आता करत आलेला आहोत. जो रस्ता आता आम्ही मागेच गेल्या दोन तीन तीन चार महिन्यापूर्वी माननीय श्री आपले कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्राचे जे आमदार आहेत नरेंद्रजी पवार साहेब यांच्या निधीतून केलेला आहे आणि त्याच्यामध्येच त्यावेळी हा इन्स्ट्रुमेंटमध्ये आम्ही त्यांना घ्यायला सांगितलेला, परंतु निधी तेवढाच उपलब्ध झाल्यामुळे हा जो रस्ता आहे तो त्यावेळी राहिला गेला आणि मग त्यासाठी आम्ही यावर्षीचा जो माझा नगरसेवक निधी होता तो निधी मी या पेवर ब्लॉक इथे या रस्त्यासाठी वापरलेला आहे. आणि मला अजून एक सांगायचं आहे की कधी कधी बऱ्याच वेळा काही काही गोष्टी राहून जातात. लोकांच्या अपेक्षा कधी कधी असतात, परंतु निधी अभावी, कारण की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे उत्पन्नाचे स्रोत होते, एल बी टी म्हणा, जकात वगैरे जे होते, त्यामुळे ते पूर्णतः बंद झाले. त्याच्यामुळे जे आम्ही गेल्या पाच वर्षात जो विकास कामांचा धडाका होता तो परत आता ज्यावेळी मी दुसऱ्यांदा निवडून आली त्यावेळी तो जरा कमी स्वरूपात तुम्ही बघत असाल. परंतु काय झालंय, आम्हाला जो निधी उत्पन्न, जो उत्पन्नाचा स्रोत कमी झाल्यामुळे आम्हाला जो निधी मिळायला पाहिजे तो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून मिळत नाही आणि त्याच्यामुळे थोडासा जो हा विकास कामांचा झपाटा आहे तो आमचा थोडासा संथगतीने संथगतीने म्हणा, जरी आम्ही जरी विकास महापालिकेकडून नाही मिळाला तरी पण आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने देखील करण्याचा प्रयत्न करत असतो. बऱ्याच वेळी काही राजकीय पक्ष म्हणजे कल महापालिकेचा निधी असताना आम्ही प्रत्येक ठिकाणी तर तिथे उभं राहू शकत नाही, आम्ही कामं करत असतो. आता गेल्या दोन तीन दिवसापूर्वी इथे काही थोडासा एक खड्डा होता आणि एकाने एका पक्षाच्या एका विशिष्ट कार्यकर्त्याने फोटो काढला, सेल्फी काढला आमच्या प्रयत्नाने. निधी कोणाचा होता तर तो महापालिकेकडून आम्हीच मंजूर करून घेतलेला आणि मग वरून त्याच्यावर टिप्पणी टिप्पणी करायची की आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि वीस टक्के राजकारण करतो. तर मी त्यांना खरंच हात जोडून विनंती करते की नगरसेविका जरी मी असेल तर मी सगळ्या पक्षाची नगरसेविका आहे किंवा विशिष्ट पक्षाची किंवा विशिष्ट लोकांसाठी नगरसेविका नाही. तर आम्ही भारतीय जनता पार्टी पक्ष जो आहे तो फक्त आश्वासन देणारा पक्ष नाही तर आश्वासनांची पूर्तता करणारा पक्ष आहे. आणि ही विकास कामं करत असताना मला सर्व या परिसरातील नागरिकांनी, सर्व माझ्या बंधू भगिनींनी प्रत्येक वेळी सपोर्ट केलेला आहे. असाच आशीर्वाद दरवेळी माझ्या पाठीशी असू द्या एवढीच विनंती करते आणि आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते.